महत्त्वाची माहिती घेऊन आलेले आहोत. जर आता तुम्ही बघतच आहात, तुमच्यासमोर नवीन स्क्रीनवर दिसतच आहे, लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहेत ते आता बंद झालेले आहेत आणि एररसुद्धा दाखवत आहे आणि राज्य शासनाने नवीन जी आरसुद्धा काढलेला आहे त्याबाबतचा. तर सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये अपडेट का बरं झाले, कारण आता आतापर्यंत सगळ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आणि खात्यावर पैसेसुद्धा आलेले आहे. म्हणून कठीण पाऊल करण्यासाठी राज्य शासनाने एक नवीन नियम लावलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने नवीन जी आरसुद्धा काढलेला आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहे, मी तुम्हाला जी आर वाचून सांगतो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सर्वप्रथम तुम्हाला जी आरकडे नेतो मित्रांनो. आता बघा या जी आरमध्ये काय म्हणताय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत. आता बघा या ठिकाणी प्रस्तावना अशी आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात लाडकी बहीण योजनेची अंमल अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्र अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचा विचाराधीन होती. तर अशा प्रकारे आता हा शासन निर्णय काय झालेला आहे या ठिकाणी बदलवलेला आहे त्यांनी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भातील दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर आता त्यांनी नवीन निर्णय म्हणजे काय घेतलेला आहे की जे काय तुम्हाला तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायला जाल त्या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर एरर येईल आणि तिथे लिहून येईल की तुम्ही आता आपला फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे भरू शकता. म्हणजेच तुम्हाला आता जे काही फॉर्म आहेत पुढचे ते बंद झालेले आहेत आणि ते तुम्हाला कुठे मिळणार आहेत, तुम्हाला फॉर्म जर भरायचा आहे तर तुमच्या गावच्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुम्हाला ते फॉर्म सबमिट करावं लागेल. ते सर्वतोपरी तुमची चेकिंग होईल, त्यानंतरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल. राज्यातील खूप साऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे.
जे अपात्र असतील त्यांनी त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळालेला आहे. म्हणून सरकारने कठीण पाऊल उचलण्याकरता अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. तरी या जी आरमध्ये तुम्ही आता वाच तुम्हाला वाचून सांगितलं मित्रांनो. अशाच पुढ पुढील पुढील नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.